बीडमध्ये आज जरांगे पाटील यांचं बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बीड शहरामध्ये संध्याकाळी सहा वाजता बैठक होणार आहे. दरम्यान बैठकीमध्ये जरांगे काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एकशे आठ दिवस पूर्ण झालेत, मात्र तरी सुद्धा कृष्णा आंधळे पोलिसांना सापडलेला नाही. त्याचा शोध घेतला जातोय. पोलिसांची पथकं, सीआयडीची पथकं त्याच्या मागावर आहेत. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांचा पुरस्कारानं सन्मान करण्यात आलेला आहे. शिवशाहू फुले आंबेडकर सन्मान परिषदेनं इंद्रजित सावंत यांचा सत्कार केलाय. इंद्रजित सावंत यांनी केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी त्यांचा पुरस्कारानं सन्मान करण्यात आलाय. मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायमूर्तींच्या उपस्थितीमध्ये आज बैठक होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच हे कोल्हापूरमध्ये व्हावं यासाठी ही बैठक होणार आहे. या बैठकीसाठी कोल्हापूर खंडपीठ कृती समिती आणि कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित असतील. राज्यामध्ये उन्हाचा चटका वाढला असून अनेक ठिकाणी कमाल तापमान चाळीशी पार गेले. अकोल्यामध्ये राज्यातील उच्चांकी बेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. सांगली जिल्ह्यामध्ये वादळी पावसानं हजेरी लावली आहे. आजही राज्याच्या कमाल तापमानात वाढ होण्याचा अंदाज असून दक्षिणेकडील जिल्ह्यामध्ये पावसाला पोषक हवामान निर्माण झालंय. राज्यामध्ये पुन्हा अवकाळीचा इशारा देण्यात आलाय. पुढील दोन ते तीन दिवस पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. कोकणामध्ये अवकाळीचा फटका बसण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. तसंच इतर भागांमध्ये मध्यम ते तुरळक ठिकाणी पाऊस बरसेल असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईमध्ये वर्षभरात जवळपास पासष्ट लाख चालकांनी वाहतुकीचे नियम पायदळी तुडवलेत. त्यांच्यावर कारवाई करत वाहतूक पोलिसांनी ई चलनाच्या माध्यमातून वेगवेगळे नियम मोडणाऱ्या चालकांवर पाचशे सव्वीस कोटी रुपयांचा दंड आकारलाय. त्यापैकी केवळ एकशे सत्तावन्न कोटी रुपयांची वसुली करण्यात पोलिसांना यश आलंय. ठाणे वाहतूक पोलिसांनी जप्त केलेल्या बाईकचे मालक गायब झाले, त्यामुळे पोलीस अशा दुचाकींचा लिलाव करणार आहेत. या दुचाकी ताब्यामध्ये घेण्यासाठी कुणीच न आल्यामुळे पुढील आठ ते दहा दिवसांमध्ये या बाईकचा लिलाव केला जाणार आहे. भिवंडीमध्ये महापालिकेनं मुख्य रस्त्यांच्या फुटपाथवरील अतिक्रमण हटवलेलं आहे. महावीर चौकातील फुटपाथवरील अवैध टपरी पालिकेनं जेसीबीच्या साहाय्यानं हटवली आहे. अतिक्रमण विभागानं अवैध बांधकामांबाबत आता माहिती देण्याचं आवाहन केलंय. परभणीच्या क्रीडा अधिकाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली आहे. एका प्रकरणामध्ये लाच मागितल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. तसंच यापूर्वी सुद्धा त्यांनी कर्मचाऱ्यांकडून पैसे मागितल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्या आधारे एसीबीनं कारवाई केली आहे. कोल्हापूरमध्ये एसटी महामंडळातील अधिकाऱ्यांची हिटलरशाही पाहायला मिळाली. एसटी बसमध्ये झुरळ असल्याची माहिती वाहकांना दिल्यामुळे वाहकाचंच निलंबन करण्यात आलंय. जनमानसामध्ये एसटीची प्रतिमा मलिन झाली आहे असा ठपका ठेवत वाहक संतोष शिंदे यांचं निलंबन करण्यात आलंय.
नवी मुंबईचा पाणीपुरवठा आज बंद असेल. सीबीडी इथल्या मुख्य जलवाहिनीला गळती लागली आहे, त्यामुळे जलवाहिनीच्या दुरुस्तीसाठी संध्याकाळी पाणीपुरवठा बंद असेल. उद्या कमी दाबानं पाणीपुरवठा केला जाईल. नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय. वसई विरार शहरामध्ये आज सूर्या प्रकल्पातून होणारा पाणीपुरवठा ठप्प झालाय. कासा इथल्या महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झालाय, त्यामुळे पाणीपुरवठ्यावर परिणाम होणार आहे. बदलापूरमधील उल्हास नदी जलपर्णीच्या विळख्यात सापडली आहे. पाण्यावर मोठ्या प्रमाणात जलपर्णी साचल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. मात्र याकडे प्रदूषण नियंत्रण मंडळाचं दुर्लक्ष होतंय असा आरोप नागरिक करतायत. पुण्याच्या खेड तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यामध्येच खेड तालुक्यातील परसूल ग्रामपंचायतीनं अजब निर्णय घेतलाय. गावातील विहिरीतून दोन हंडे पाणी घेण्याची मुभा देण्यात आली आहे. मात्र तिसरा हंडा जर पाणी भरलं तर शंभर रुपयांचा दंड आकारला जाईल असा निर्णय घेण्यात आलाय. लातूर जिल्ह्यातील निटूरमधील नागरिकांनी पाण्यासाठी शोले स्टाईल आंदोलन केलंय. गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत दहा कोटी रुपये खर्च करण्यात आले, मात्र तरी सुद्धा नळांना पाणी येत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. त्यामुळे लवकरात लवकर पाण्याची सोय करावी अशी मागणी गावातील महिला सरपंच आणि नागरिक करतायत आणि त्यासाठी त्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलंय. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील कंडारे गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. गावातील सार्वजनिक विहिरींनी तळ गाठलाय. नळांना आठ आठ दिवस पाणी येत नाहीये आणि त्यामुळे नागरिकांवर पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. या तालुक्यामध्ये फक्त अकरा टँकरना पाणी पुरवठा केला जातोय. दरम्यान गावामध्ये टँकरची संख्या वाढवावी अशी मागणी नागरिक करतायत. गोरेगाव स्टेशनमधील पादचारी पूल सहा महिने बंद राहील. उत्तरेकडील ब्रिज पाडून त्या जागी नवा पूल बांधला जाणार आहे. त्यामुळे दोन एप्रिलपासून पुढील सहा महिन्यांसाठी हा पूल बंद ठेवला जाणार आहे. या पुलाची उंची कमी असल्यामुळे तो नव्यानं बांधला जाणार आहे. नाशिकच्या येवल्यामधील अंगुल गावामध्ये शेतकऱ्यांनी शेतातून रस्ता तयार केलाय. या शेतामध्ये जाण्यासाठी शेतकऱ्यांना अडचणी यायच्या, त्यामुळे शेतकऱ्यांनी चर्चा करून हा रस्ता स्वखर्चानं जेसीबीच्या साहाय्यानं तयार केलाय. पालघरमधील वाडगावमध्ये एक चोर मोबाईल चोरी करून पळून जाताना विहिरीमध्ये पडला. यावेळी स्थानिकांनी रशीच्या सहाय्यानं त्याला बाहेर काढलं. तो चोर जखमी झालाय. जळगावमध्ये सावकाराच्या जाचाला कंटाळून तरुणानं आत्महत्या केली आहे. तरुणाला धमकावून शिवीगाळ केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. तर आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची आणि त्याची त्याला अटक करण्याची मागणी सुद्धा केली जाते. आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घ्यायला नातेवाईकांनी नकार दिलाय.
एस आर एच्या रखडलेल्या तीन योजना म्हाडा राबवणार आहे. दोन हजार चौदा पूर्वीचे रखडलेले पुनर्वसन प्रकल्प मार्गी लावण्यासाठी एस आर ए आणि शासकीय यंत्रणांकडून भागीदारी तत्वावर काम केलं जाणार आहे. त्यानुसार म्हाडाच्या वतीनं एकवीस झोपू योजनांमधून तेहतीस हजार सहाशे सात घरं उपलब्ध होतील. गुलाबी रिक्षांसाठी महिलांच्या वयाची अट शिथिल करण्यात आली आहे. महिला बाल विकास विभागानं गरजू महिलांसाठी गुलाबी रिक्षा सुरू केली आहे. त्यासाठी वीस ते चाळीस वर्ष वयोगटातील महिलांना अर्ज करता येणार येत होता. मात्र आता वयाची अट शिथिल केल्यामुळे पन्नास वर्षाच्या महिला सुद्धा या योजनेसाठी पात्र आहेत. बदलापूर ते कर्जत विभागातील नेरळ रेल्वे स्थानकामध्ये रविवारी सहा तासांचा विशेष ब्लॉक घेतला जाणार आहे. रेल्वे रुळांच्या देखभाल दुरुस्तीसाठी हा ब्लॉक घेतला जाईल. सकाळी साडेआठ ते दुपारी अडीच वाजेच्या दरम्यान नेरळ स्थानकामध्ये ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि इतर कामं केली जातील. उन्हाळी सुट्टीमध्ये मुंबईतून आठवड्याला पंचवीस हजार सहाशे दहा विमानांचं उड्डाण होणार आहे. डीजीसीएनं विमान कंपन्यांना तशी परवानगी दिली आहे. एकोणतीस मार्च ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान या विमानांचं उड्डाण होणार आहे. अमरावती विमानतळाला मिळाला I A T A code. अंतराळ आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेनं यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. अमरावती विमानतळाचा I A T A code M V T म्हणून उमटणार आहे. नियमित वर्गामध्ये उपस्थित न राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आता फटका बसणार आहे. जे विद्यार्थी नियमित वर्गामध्ये येत नाहीत त्यांना बारावीच्या परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. पुढील शैक्षणिक वर्षापासून हा निर्णय लागू होण्याची शक्यता आहे. मुंबईच्या पवईमधील National Institute of Industrial Engineering या संस्थेला I I एमचा दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळे या संस्थेमध्ये प्रवेशासाठी गर्दी झाली आहे. या संस्थेमध्ये एम बी एच्या पाचशे चाळीस जागांसाठी तब्बल पाच लाखांहून अर्ज प्राप्त झाले आहेत. चेंबूरच्या शाळेतील माजी मुख्याध्यापकांना अटकेपासून संरक्षण द्यायला हायकोर्टानं नकार दिलाय. मध्यान्ह भोजन योजनेसाठी राज्य सरकारनं पुरवलेल्या अन्नधान्याचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. आरोपी खरी माहिती देत नसल्यामुळे चौकशी आवश्यक असल्याचं कोर्टानं म्हटलंय. नाशिकच्या निफाडमध्ये पंचायत समितीसमोर शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. सातवा वेतन आयोग सेवा पुस्तकांची पडताळणी केली जाणार केली नाहीये आणि त्यामुळे दिरंगाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली जाते. राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत सांगलीमधील एकोणतीस बालकांची मोफत हृदय शस्त्रक्रिया पार पडणार आहे. या शस्त्रक्रियेसाठी सांगलीमधून एकोणतीस बालकं मुंबईकडे रवाना झाली आहेत. आज मुंबईमधल्या सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया पार पडणार आहे.
नाशिक महापालिकेच्या आरोग्य विभागानं डेंग्यू आणि मलेरियाच्या निर्मूलनासाठी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. पाण्याच्या टाक्यांमध्ये डासअळी आढळल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. तसंच सूचनांचं पालन न केल्यास नोटीस सुद्धा बजावली जाईल. गोंदियामधील अर्जुनी मोरगाव जिल्हा परिषद शाळेमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलाय. अत्याचार केल्याप्रकरणी नराधमाला पोलिसांनी अटक केली आहे. पीडित चिमुकलीच्या पालकांनी तक्रार नोंदवल्यानंतर नराधमाला अटक झाली आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या फलकावर जाहिरातबाजी करण्यात आली आहे. गावाचं अंतर आणि दिशादर्शक फलकांवर जाहिरात लावण्यात आल्या आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकरणी कारवाई करावी अशी मागणी केली जाते. नाशिकच्या निफाडमधील कसबे सुकेणे या शिवारामध्ये अज्ञात चोरट्यानं एक लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केलेत. सोन्याचे दागिने पॉलिश करून देतो असं सांगून चोरट्यानं दागिन्यांची चोरी केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या लासलगावमधील विंचूरमध्ये एका व्यक्तीची दुचाकी चोरीला गेली आहे. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उल्हासनगरातील एका सोसायटीच्या पार्किंगमधून चोरट्यानं दुचाकीची चोरी केली. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चांदवडमधील वडनेर भैरव परिसरामध्ये पाच द्राक्ष उत्पादकांची दोन लाख रुपयांनी फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींचा तपास पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. कोल्हापुरातील इचलकरंजीमध्ये राज्यस्तरीय खो खो स्पर्धा पार पडली. या स्पर्धेच्या अंतिम सामन्याला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. यावेळी अजित पवार यांनी संपूर्ण सामन्याचा आनंद लुटला. नवी मुंबईमध्ये आज संध्याकाळी पाणी पुरवठा बंद असेल. नवी मुंबई महापालिकेच्या सीबीडी मधील मुख्य जलवाहिनीला गळती लागली आहे. तिच्या दुरुस्तीसाठी आज संध्याकाळी पाणी पुरवठा बंद केला जाणार आहे. नंदुरबारमधील शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी केंद्र सरकारकडून दिलेल्या निधीला राज्य सरकारकडून मंजुरी प्रलंबित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसाय कसा करावा हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. त्यासाठी या निधीला मंजुरी द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. पनवेलमधल्या पळस्पे फाट्यावर एका ट्रेलरच्या केबिनला आग लागली. आग लागताच ट्रेलर चालक तात्काळ खाली उतरला. त्यामुळे आग मोठी असल्यामुळे कंटेनरचं नुकसान झालंय. अग्निशमन दलानं आग आटोक्यात आणली आहे.
जळगावमध्ये शौचालयामध्ये चेंबरमध्ये पडलेल्या गायीला सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलंय. तब्बल दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर अग्निशमन दल, आरोग्य कर्मचारी तसंच पोलिसांनी मिळून जेसीबीच्या साहाय्यानं गायीला सुखरूपपणे बाहेर काढलं. पुण्यामधील जय अंबिका कला केंद्रामध्ये सांस्कृतिक विभागानं लावणी कलावंतांसाठी प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित केली होती. यासाठी कलावंतांनी बैठकीची लावणी, झगडा, झिल असे विविध लावणीचे आविष्कार सादर केले. तसंच कार्यशाळेमध्ये कलावंतांना दिग्गज कलावंतांचं मार्गदर्शन सुद्धा लाभलं. तांबड्या समुद्रामध्ये समुद्र पर्यटनावर केलेली पाणबुडी बुडालेली आहे. या पाणबुडीमध्ये पंचेचाळीस पर्यटक होते. पाणबुडी समुद्रामध्ये बुडाल्यामुळे सहा जणांचा मृत्यू झालाय. अनेक जण यामध्ये जखमी झाले. पालघर जिल्हा परिषदेचे नवे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून मनोज रानडे यांची नियुक्ती झाली आहे. मावळचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी मनोज रानडे यांच्याकडे पदभार सोपवलाय. अयोध्येमध्ये रामनवमीला अकोला इथे तयार करण्यात आलेल्या राजगिऱ्याच्या लाडूचं वाटप केलं जाणार आहे. सहा एप्रिलला अयोध्येमध्ये रामनवमी उत्सव रंगणार आहे आणि त्यामुळे अकोल्यामधील अभ्यंकर परिवाराला लाडू वाटपाचा मान मिळालाय. दोन एप्रिलला हे सर्व लाडू ट्रकद्वारे अयोध्येला पाठवले जाणार आहेत. वसईमध्ये एका वडिलांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसासाठी दोनशे किलोचा बुर्ज खलिफाच्या प्रतिकृतीचा केक बनवला.
सगळ्यांच्या जोरदार टाळ्या ह्या सगळ्यांसाठी मान्यवरांसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या व्हायला हव्यात.
मुलाला बुर्ज खलिफाचं आकर्षण असल्यामुळे त्याच्या हट्टासाठी वडिलांनी बुर्ज खलिफाच्या एकशे बावीसाव्या मजल्यावर केक कापून वाढदिवस साजरा केला.
आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये निरंतर चौथा वाढदिवस आणि चौथा वाढदिवस इथे आपल्या सगळ्यांच्या समवेत संपन्न झाला आहे, सेलिब्रेट झाला आहे. या सुवर्ण क्षणाचे आपण सगळेजण साक्षीदार आहात.
ठाणे मध्यवर्ती कारागृहामध्ये सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं ठाणे मुक्ती दिन साजरा करण्यात आला. सत्तावीस मार्च एक सतराशे सदतीस साली ठाणे पोर्तुगीजांच्या ताब्यामधून मुक्त झालं. याची आठवण म्हणून मुक्ती दिन साजरा केला जातो. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये पोलिसांनी रूट मार्च काढला. गुढीपाडवा आणि रमजान ईद शांततेमध्ये साजरे करण्याचं आवाहन करण्यात आलंय. त्याचबरोबर नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, सोशल मीडियामध्ये कोणत्याही प्रकारची पोस्ट फॉरवर्ड करू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. चंद्रपूरमध्ये जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी सर्वधर्मीय सण अतिशय उत्साहानं साजरे करण्याचं आवाहन करण्यात आलंय. चंद्रपूर जिल्हाधिकाऱ्यांनी बैठकीमध्ये तसं आवाहन केलंय. सण साजरे करताना इतरांना त्रास होऊ नये याची काळजी घ्या अशा सूचनाही करण्यात आल्या.
भंडाऱ्यामध्ये अखिल सभागृहामध्ये शिक्षण विभागाच्या वतीनं निपुण माता पालक आणि निपुण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोनच्या अंतर्गत बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांचं शाल आणि श्रीफळ सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. वाशिम जिल्हा प्रशासनाच्या वतीनं तेरा मार्च ते अठ्ठावीस मार्च दरम्यान स्वच्छता पंधरवडा साजरा करण्यात आला. याच अंतर्गत ग्राम आढोळीमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी स्वच्छता अभियान राबवलं. यामध्ये विद्यार्थ्यांनी गावातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणं आणि शाळेचा परिसर स्वच्छ केला. पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदीपात्राची स्वच्छता मोहीम राबवली जाते. नदीकाठचा कचरा आणि नदीमधील शेवाळं काढण्याचं काम हाती घेण्यात आलंय. पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे नदीपात्रामध्ये भाविकांना आंघोळ करताना अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे पन्नास सफाई कर्मचारी स्वच्छतेचं काम युद्ध पातळीवर करत आहेत. हिमालयामधील उंच पर्वतीय भागामध्ये भारतीय सैन्य, नौदल आणि हवाई दलानं बहुक्षेत्रीय सराव केलाय. हा तीन दिवसाचा सराव उत्तर सीमेवर पूर्ण झालाय. पूर्व कमांडच्या नेतृत्वाखाली सिम्युलेटेड लक्ष्यांचा शोध घेण्यात आला. भारतीय सैन्याच्या विशेष दस्त्यांनीही यामध्ये सहभाग नोंदवला.
The sky is vast.
तर उत्तर सीमेवर तीन दिवसांचा सराव करण्यात आलेला आहे. भारतीय सैन्य, नौदल आणि हवाई दलानं बहुक्षेत्रीय सराव केलेला आहे.